म्हणजे ट्रॉफी आहे तुमच्याकडे, काय आहे तुमचं आणि ते काय या ठिकाणी विन झालेलं आहे, आपण या ठिकाणी कसा आनंद साजरा केला?
अ, तर सर्वप्रथम माझे नाव शौर्या रणजित गिरमे. जो माझा इंटरनॅशनल पर्यंतचा जो प्रवास होता तो काही सोपा नव्हता. खूप कष्ट घ्यायला लागले, खूप परिश्रम घ्यावा लागल्या, काही गोष्टी त्याग पण कराव्या लागल्या. रोज सकाळचा व्यायाम, जे ग्राउंडवर घाम गाळणं आणि जो आज मला यश मिळालाय त्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि माझ्या जवळच्या लोकांना त्याचाही खूप अभिमान आहे.
नेपाळमध्ये जाऊन कोणत्या गेम मध्ये या ठिकाणी?
अ, नेपाळमध्ये आमच्या थ्री ए साईड व्हॉलीबॉलच्या मॅचेस होत्या. त्याच्यात तीन अ, देशांनी भाग घेतलेला, नेपाळ, भूतान आणि इंडिया.
तर आपण भारताने अं,
हो, भारताने त्याच्यामध्ये सुवर्ण पदक पटकवलेलं आहे.
तुला यासाठी कोणी कोणी मदत केलेली आहे, काय वाटतं?
अ, यासाठी सर्वप्रथम गौरव सरांमुळे तर हे माझं आजपर्यंत झालं. माझे coach Gaurav sir, Balraj sir, Kuldeep Konde sir, Parth Doshi sir आणि माझे फॅमिली मेंबर्स, माझे पेरेंट्स, माझे स्कूलमधले टीचर्स यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी आज इथे आली.
तुला कुटुंबातून कसं वाटतं, एक मुलगी आहे आणि आपण देशात या ठिकाणी नेतृत्व करतोय, तुला
अ, हो, माझ्या कुटुंबातली तर मी माझ्या कुटुंबातली तर मी पहिलीच मुलगी आहे जिने इंटरनॅशनल खेळलं किंवा जी ॲथलेटिक्स मध्ये आहे. तर माझाही त्याला म्हणजे मला त्याचा खूप अभिमान आहे.